भारताचा उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत किती विस्तार आहे? पर्याय क्रमांक ए आहे 3124 किलोमीटर, पर्याय क्रमांक बी आहे 3214 किलोमीटर, पर्याय क्रमांक सी आहे 3412 किलोमीटर आणि पर्याय क्रमांक डी आहे 3241 किलोमीटर. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 3214 किलोमीटर. अंदमान निकोबार द्वीप समूह कुठे स्थित आहे? याचा पर्याय क्रमांक ए आहे बंगालच्या खाडीमध्ये, पर्याय क्रमांक बी आहे अरब सागरात, पर्याय क्रमांक सी आहे हिंदी महासागरात आणि पर्याय क्रमांक डी आहे यापैकी कोणताच नाही. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बंगालच्या खाडीमध्ये. भारताच्या मुख्य भूभागाच्या तटरेखेची लांबी किती आहे? पर्याय क्रमांक ए आहे 6300 किलोमीटर, पर्याय क्रमांक बी आहे 6100 किलोमीटर, पर्याय क्रमांक सी आहे 6000 किलोमीटर आणि पर्याय क्रमांक डी आहे 6400 किलोमीटर. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 6100 किलोमीटर. भारताच्या कोणत्या ठिकाणाला सफेद पाणी या नावाने ओळखतात? पर्याय क्रमांक ए आहे हिमालय, पर्याय क्रमांक बी आहे सियाचीन, पर्याय क्रमांक सी आहे अरब सागर आणि पर्याय क्रमांक डी आहे केरळ. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सियाचीन. चीनच्या ताब्यात असलेल्या जम्मू काश्मीरच्या भागाला काय म्हणतात? पर्याय क्रमांक ए आहे अक्साई चीन, पर्याय क्रमांक बी आहे LOC, पर्याय क्रमांक सी आहे सियाचीन आणि पर्याय क्रमांक डी आहे यापैकी काहीच नाही. तुमचा वेळ सुरू होतोय आता.
या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अक्साई चीन. दख्खन पठाराची उंची डॅश डॅश मीटरच्या दरम्यान आहे. याचा पर्याय क्रमांक ए आहे 200 ते 300 मीटर, पर्याय क्रमांक बी आहे 300 ते 900 मीटर, पर्याय क्रमांक सी आहे 100 ते 300 मीटर आणि पर्याय क्रमांक डी आहे 500 ते 700 मीटर. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 300 ते 900 मीटर. केंद्रशासित प्रदेश दादरा नगर हवेली भारताच्या कोणत्या दोन राज्यांच्या मध्ये स्थित आहे? पर्याय क्रमांक ए आहे महाराष्ट्र व आंध्र प्रदेश, पर्याय क्रमांक बी आहे महाराष्ट्र व गोवा, पर्याय क्रमांक सी आहे गुजरात व राजस्थान आणि पर्याय क्रमांक डी आहे गुजरात व महाराष्ट्र. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुजरात व महाराष्ट्र. कोणत्या राज्याला पहिले नेफा, नॉर्थ ईस्ट फ्रंटियर एजन्सीच्या नावाने ओळखले जायचे? पर्याय क्रमांक ए आहे मध्य प्रदेश, पर्याय क्रमांक बी आहे उत्तरांचल, पर्याय क्रमांक सी आहे अरुणाचल प्रदेश आणि पर्याय क्रमांक डी आहे गुजरात. तुमचा वेळ सुरू होतोय आता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अरुणाचल प्रदेश. आंध्र प्रदेश, तामिळनाडू व उत्तर प्रदेश हे राज्य खालीलपैकी कोणत्या लघुउद्योगासाठी प्रसिद्ध आहेत? पर्याय क्रमांक ए आहे सतरंजा, पर्याय क्रमांक बी आहे कापड छापकाम, पर्याय क्रमांक सी आहे दागिने आणि पर्याय क्रमांक डी आहे कौल. तुमचा वेळ सुरू होतोय आता.
आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सतरंजा. खालील कोणत्या राज्यातून कर्कवृत्त जात नाही? याचा पर्याय क्रमांक ए आहे राजस्थान, पर्याय क्रमांक बी आहे मणिपूर, पर्याय क्रमांक सी आहे मिझोरम आणि पर्याय क्रमांक डी आहे त्रिपुरा. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मणिपूर.